नमस्कार. माणसाला अतिशहाणपणा कधीही नडतोच. पुराच्या पाण्यात करत होता ड्रायव्हिंग. सतराशे किलोंची महिंद्रा अगदी कागदाच्या कपट्यासारखी. व्हिडिओ होतोय व्हायरल. सविस्तर व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्या पावसाचे दिवस असून कधी काय होईल हे सांगता येत नाही. पावसाळ्यात अनेक विचित्र घटना घडत असतात, हे तुम्ही पाहिलं असेलच. पावसाळ्यामध्ये अनेक नद्या नाल्यांना पूर येतो, त्यामुळे बरेचसे रस्ते हे पाण्याखाली जातात. त्यामुळे तेथील वाहतूक संपूर्णपणे बंद केली जाते, कारण पाण्याचा प्रभाव कधी वाढेल हे सांगता येत नाही. आणि एकदा का पाणी वाढलं की मग काय होतं ते काही वेगळं सांगायला नको. या पुरात मोठमोठ्या इमारती वाहून जाताना तुम्ही पाहिलं असेलच. या गोष्टी माहीत असतानाही काही अतिउत्साही लोक फुशारक्या मारत नदी ओलांडण्याचा प्रयत्न करत असतात. सध्या अशाच एका तरुणाचा व्हिडिओ व्हायरल होतो आहे. हा तरुण महिंद्रा थारमध्ये बसून चक्क वाहत्या पाण्यालाच आव्हान देत आहे. पण शेवटी ते पाणी आहे, त्याच्यापुढे कोणाचंच काहीच चालत नाही. पाण्याच्या ताकदीसमोर मशीनची ताकद फिकी पडली अन कागदाच्या होडीसारखी ती mahindrathar वाहून गेली. ही घटना चंदीगडमधील नयागाव या ठिकाणी घडली असून हा व्हिडिओ निखिल सैनी या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. नदीला भयंकर पाणी आहे, पण या पाण्यात तरुणानं थार उतरवली, मात्र पाण्याचा प्रवाहच इतका होता की थारची चाकं त्या पाण्यात तग धरू शकली नाहीत.